नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चैतन्यमय कोकण या चॅनलमध्ये. आज आपण एका कोकणातल्या आगळी वेगळी परंपरा आहे ती आज पाहण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओ संपल्याच्या नंतर कशी आवडली ही आम्हाला कमेंट करून सांगायला सुद्धा विसरू नका. तसंच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. भेटूया आपण थोड्या वेळातच पुढे. काय चालू केलीस? अरे मंडळी, पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण नवीन आणि काहीतरी चांगलं पाहायला मिळणार आहे तुम्हाला. तर चला भेटूया आपण डायरेक्ट थेट मंदिरामध्ये. चैत्र पौर्णिमेची जी देणी आहेत, वर्षानुवर्ष परंपरा चालत आलेली आहे. त्याच निमित्तानं आज आपण आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत, श्री खेमदेव. बघूयात नेमकी काय प्रकार आहेत, काय काय होतं, थोडीफार माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करू. चला.
प्रत्येक देवाला त्याच्या इच्छेनुसार किंवा वडिलोपार्जित जे काही परंपरा आहे त्याप्रमाणे सगळं मान तान द्यायचं असतं.
हां
त्याच्यासाठी आज आणि आज चैतावली म्हणतात, चैतावली.
हां
चैतावली म्हटल्यावरती आज हा यात्रा आहे.
म्हणजे आपल्या भाषेत चैतावली, नाही तर जत्रा. जत्रा.
तर त्याच्यामध्ये आज देवाचे मानतान देऊन देवांना
माहितीनुसार माहितीचे अधिकार आहेत,
खुरी खुरीच्या
देवा देवांना सुशोभित करून करायचं असतं. म्हणजे वार्षिक तो कार्यक्रम असतो.
हम्म.
देणे माने असतात.
देणी असतात.
पूर्वीचा कार्यक्रम म्हणजे याचा कदाचित आमच्या वयाचे तुम्ही जेव्हा असाल तेव्हा आणि आत्ता याच्यामध्ये काय फरक जाणवतोय?
हां, काही फरक त्याच्यामध्ये नाही. ज्या रूढी चालल्या आहेत त्या रूढीप्रमाणेच आता सध्या कार्यक्रम चालू असतो.
म्हणजे पहिल्यासारखी हौसमौज वगैरे काय होती की नव्हती, कसं काय?
नाही नाही, आहेत.
पहिल्यासारखे होऊच नाही.
पहिल्यासारखे हौस नाही, पण आहे रिविजा त्याप्रमाणेच देणी मागणी केली जातात.
बरं, आज चैत्रावली आहे की काय आहे नेमकं?
चैत्र पौर्णिमा.
चैत्र पौर्णिमा.
हम्म.
तर नेमकं ह्या दिवशी काय केलं जातं, जरा त्याची थोडक्यात माहिती सांगा.
कोंबडी बघा आमची.
नाही, गावची माहिती.
हो, किंवा ह्या आता ज्या काय आपल्या परंपरा आहेत
देवा
हां,
त्याच्याविषयी मला माहिती सांगा, किंवा पूर्वी काय होतं किंवा आता काय आहे.
नाही, पूर्वी आहे तोच चालू आहे आहे चालू तोच तोच प्रथा चालू आहे.
पूर्वीपासून जे चालू आहे तेच आहे.
हां,
जुन्या लोकांनी ठेवलेला ठेव
कालची पौर्णिमा ना?
हम्म.
हो हो
आज
हे देवाला देणी वगैरे द्यायची असतात ना.
पण वार नसल्यामुळे आज रविवार.
फक्त थोडक्यात मला माहिती सांगा.
हां, चैत्री पौर्णिमेला ग्रामदेवीच्या मंदिरामध्ये येऊन ग्राम ग्रामस्थ लोक स- सर्व त्या देवाचा देणा मागण्यात येतात, सर्व एकत्र मिळून.
हां,
पूर्वी परंपरा प्रथा चालू आहे.
पूर्वपर चालत
त्या दिवशी गाव एकत्र येतो.
हां, त्या तीच रूट चाललेली आहे. तर त्या वेळेला त्या त्या निमित्ताने गाव एकत्र येतो.
बाकी दुसरं आणखीन काय?
बाकी तर ह्या ज्या आणि काय तो प्रसाद वाटला जातो.
तसं नाही, काळानुसार काही गोष्टी कमी होत जातात,
तर ना अजूनपर्यंत तर कमी झाल्या ना, आहेत त्याच आहेत.
आहेत त्याच आहेत, त्याच्यात काही चेंजेस झालेला नाही.
आहेत नाही.
परंपरा जपतोय आम्ही.
हां,
आजपर्यंतची चालू असलेली परंपरा सगळी जपून ठेवलेली आहे.
परंपरा आहे.
येणाऱ्या पुढच्या पिढीला काय सांगाल याबद्दल?
अशी चालू ठेवा.
हां.
आम्ही चालवली तशीच पुढे पण तुम्ही चालू ठेवा.
कारण बऱ्याचशा गोष्टी आता मी स्वतः वय वर्ष तीस क्रॉस आहे तरी मला त्यातलं अजून बऱ्यापैकी माहिती नाही आहे, कारण ज्यावेळेस करायची वेळ आली तेव्हा मी मुंबईला गेलो, त्याच्या मला ह्यातले बऱ्यापैकी माहिती नाही.
मुंबईत.
अशी खूप सारी मंडळी आहे मुंबईला, त्यांना ह्याबद्दलची माहिती जरासुद्धा नाही आहे, तर काय सांगाल त्यांच्यासाठी?
तसं बघायला गेलं ना, ज्या लोक जी मुंबईला आहेत आता तुमच्या वयाची, त्यांनी ते जाणून घेतलं पाहिजे.
हम्म. हां,
इथं येऊन जाणून घेतलं पाहिजे काय करायला हवंय, काय करायचं आहे.
आवडीने म्हणजे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणं हे गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
म्हणजे माहिती मुंबईकरांना सुद्धा मिळेल ह्या गोष्टीची. ही परंपरा म्हणजे आपण कशी चालवली, कशी म्हणजे म्हणजे वडिलांपार्जित आपण चालू ठेवलं, आजपर्यंत आपण करत आलो. मुंबईकरी जर इथे असतील तर त्यांना म्हणजे गोष्ट माहिती पडते, जसं तुम्ही आज आलात तसंच.
आता तुम्ही जाणून घेतलं तसं दुसऱ्यांनीही जाणून घेतलं पाहिजे ना.
हां.
नाही, त्याच त्याचसाठी या माध्यमातून मी पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय किंवा लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतोय की कोकण काय आहे, कोकणात काय गोष्टी चालतात. बऱ्याचशा ठिकाणी अंधश्रद्धासुद्धा असतात, तशातला काय भाग नाही आहे, पण परंपरागत ज्या काही गोष्टी चालू आहेत त्या जपण्याचा प्रयत्न आपण करतोय.
केलं पाहिजे.
बरं, धन्यवाद
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगितलेल्या माहितीबद्दल.
आपण सगळे फोटो काढतात.
व्हिडिओ पण कारखाना असतात ना.
हे ह्याला आता मला नेमकं काय केलेलं आहे ते तुम्ही सांगितलं तर खूप बरं होईल. मी आता हे घेतलं व्हिडिओमध्ये, काय केलं नेमकं?
हे चैतावलीचे देणे आहेत.
हां.
चण्यांचे नैवेद्य दाखवलेले आहे.
हां.
आता देण्यांना सुरुवात होईल. ही वासाची देणी आहे.
ओके. हां.
चैत्राची.
बरं, आता
हा
आता हे जे काही एवढे मांडलेले आहेत, हे प्रत्येक ठिकाणी कसं काय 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 प्रकार आहे हा?
हा जे आपले या देवाचे जे मूळ जे स्थान जे आहे, म्हणजे उदाहरणार्थ आपण देवाला म्हणत असताना आपण सोमया खेमाकाळीसी जाणाय मनाय जाकमाता सातर करीन बाय साते समय सुंबा मळ्याचे देवा, तर त्या प्रत्येक देवाच्या नावानुसार ते ती सर्व नैवेद्याची पानं जे लावलेली आहेत.
हां.
त्यानंतर ही उर्वरित जी आता जी पुढील जे आहेत ते आपल्या मंदिराच्या समोरील जे स्थान आहेत आणि इकडे उजव्या बाजूला जे आहेत त्यांच्यासाठी ते लावलेले आहेत.
हां. हां.
आता याच्यानंतर मग आपण आता ही चैत्र पौर्णिमेचं म्हणून आपण लोकांना ज्यामुळे चणे, जसं आपण विविध जत्रा यात्रेला लोक जातात ते खाऊ खातात, तर आवडीने लोकांना म्हणून ते चणे पूर्वी परंपरेनुसार हा चणे हा लोकांनी तो प्रसाद म्हणून देवाला दाखवून नंतर ते आपल्या ग्रामस्थांना त्यांचं वाटप केलं जातं.
हां.
त्यानंतर आता आपल्याला नेहमीच्या सालाबादप्रमाणे नैवेद्य दिला जाईल.
हां.
आता ह्या नैवेद्यानंतर आपले वर्षातील तीन तिथी, चैत्र पौर्णिमा, दीपावली आणि मृग नक्षत्र, या तीन तिथींना देणी दिली जातात.
हां. हां.
म्हणजे तिथे जी चक्राण असं म्हटलं जातं, ते चार ठिकाणी तिथे ते कोंबडी जिथे बळी दिला जातो तिथे ते आता त्या नैवेद्य दिल्यानंतर ती सर्व सोपस्कर पार पाडलं जाईल असं आहे.
हां. अच्छा, दोन मिनटं फक्त.
हम्म, हम्म.
मी आता मगाशी पण तिथं म्हटलं की माझ्यासारखी खूप अशी मंडळी आहे जी शिक्षणानिमित्त म्हणा किंवा कामानिमित्त, म्हणजे हे समजण्याआधीच मुंबईला स्थायिक झाले.
हा, होय,
आता फक्त सणवाराला इकडे येतात.
बरोबर.
त्या लोकांना ह्यातली कुठल्याच प्रकारची माहिती नाही आहे. तर उद्देश उद्देश हाच होता की फक्त ह्याची माहिती व्यवस्थित मिळावी.
निश्चित आता होय.
हां, मग त्यांच्यासाठी सुद्धा काय सांगाल?
तर आपण आता प्रत्येक जण आपली जी दैवत जिथे आपल्या घरामध्ये सुद्धा आपण दैवत स्थापन केलेले आहोत, त्या दैवताच्या दृष्टिकोनातून ज्या वर्षाने किंवा दोन वर्षांनी काही तीन वर्षांनी तिथी प्रत्येकाच्या श्रद्धेप्रमाणे जिथे आयोजित केल्या त्याच्याबाबत सुद्धा लोकांना.
आता त्याच्याविषयी आणखी वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपल्या घरामध्ये जी देवता स्थापन केलेली आहे, कुळदैवत प्रत्येकाच्या घरात स्थापन केलेलं आहे, त्याची सुद्धा नावं कोणाला सर्वांना सांगता येत नाही.
हां.
मग ठराविक मंडळी जशी मानससाठी का मग ते आपल्या घरामध्ये आपल्या देवतांची नावं जर आपल्याला माहीत नाही तर मी नेमकी पूजा कोणाची करतोय, ही सुद्धा आत्मचिंतन करण्याची प्रत्येकाची गरज आहे.
हां. बरोबर.
म्हणजे मला माहीत नाही हे म्हणून चालणार नाही, तर मी ज्याचे श्रद्धेभावाने जे काही आम्ही माझ्या घरामध्ये देव स्थापन केलेला आहे त्याच्याविषयी माझी नेमकी भावना काय आहे, त्याच्याविषयी माझी श्रद्धा जर खरोखरच असेल तर ती जाणून घेणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे.
बरोबर. हां.
तसंच आपल्या ग्रामदेवतेचं सुद्धा, त्या ग्रामदेवतेच्या ह्या ज्या देवता स्थापन मंदिरातून केलेल्या आहेत, किंबहुना आज स्थळी स्थळी संपूर्ण राठीमध्ये सुद्धा विविध ठिकाणी स्थापन झालेले आहेत. तर त्याविषयी जाणून घेणं हे प्रत्येक आपलं ह्या मातृभूमी जन्माला आलेल्या प्रत्येकाचं हे आद्य कर्तव्यच आहे. असं तर ते मी तरुणांना एवढंच सांगेन की आपण आपला जो वारसा जो आहे तो जर खऱ्या अर्थानं जर टिकवायचा असेल तर आपल्याला ती स्वतःहून आपण आवडीने जाणून घेणं हाच त्यामागचा उद्देश असेल. आणि ते जर नाही जाणलं तर मग आपण वर्षानुवर्षे मला काही माहीत नाही, मला यातलं काही माहीत नाही एवढंच असं सांगून चालणार नाही.
बरोबर. ही गोष्ट सुद्धा जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे.
तितकंच आपलं कर्तव्य आहे ना की काच उत्तर, जेणेकरून आपल्याला काही मनामध्ये शंका, हे इथे येतेच का, हे असंच का, तर त्याच्या मागे सुद्धा अन्य कारण परंपरा आहे, ती आपण जाणून घेणे आपलं प्रत्येकाचं.
बरोबर. कारण प्रश्न जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर मिळणार नाही.
हा, आणि तो पूर्व परंपरेनुसार चालत आलेला वारसा जो आपल्याला टिकवायचा आहे तो वडिलां वडिलांपासून जसं मुलांनी, मुलांपासून पुढे पुढच्या पिढीला हा पुढे जर द्यायचा असेल तर आपण जाणून घेऊ.
कारण तर खूप खूप धन्यवाद.
हो,
जी माहिती मिळाली ती खूप मोलाची होती. हेच आपल्या येणाऱ्या पिढीला
मार्गदर्शक ठरणार.
मार्गदर्शन तर ठरणारच आहे आणि वर्षानुवर्ष तसंच जगभरात सुद्धा आपण दिलेली माहिती, कोकणात कुठल्या परंपरा चालतात, किती अंधश्रद्धा आहेत किंवा काय आहेत, हा ज्याचा त्याचा समजण्याचा भाग आहे. परंतु श्रद्धा आणि अंधश्रद्धा ह्या दोन्ही गोष्टी खूप वेगळ्या आहेत. तर आपल्याला आपल्या ग्रामीण देवतेचं जे काय देणं हस्तक वगैरे ज्या गोष्टी आहेत ह्या दरवर्षी सालाबादप्रमाणे त्या झाल्या पाहिजेत, जेणेकरून पू पूर्ववत जी काय चाललेली परंपरा आहे ती टिकून राहावी. बरोबर ना?
होय होय होय,
बरं, चला, धन्यवाद.
हे सर्वस्व आपल्या हातातच आहे.
अजून अजून काय आणखीन सांगाल?
अजून आपल्याला जर आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या जर विविध परंपरा बाबत जर बोलायला गेलो तर आपल्याला खूप काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. पण तिथे जो भक्तिभावाने तिथे जे मोठ्या प्रमाणात सर्व भाविक जमा झालेले दिसतात तिथे आपण मनोभावे तिथे आपण नतमस्तक होताना दिसतो ना, तेव्हा आपण तिथली जा रूढी परंपरा ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतो का नाही करत?
बरोबर. बरोबर.
मग ते तिथलं आपल्याला तिथलं परंपरा, तिथले जो असतो संपूर्ण एकंदरीत त्या तिथला महिमा, त्याच्याविषयी आपण आवर्जून आपण महत्त्व जाणून तिथे आपण भेटी देत असतो. परंतु आपला जिथे ते मातृभूमी जिथे ज्याचा वारसा आपल्याला चालवायचा आहे त्याच्याविषयी आपण जाणून घेणे हे आपलं कर्तव्य होणार आहे.
हां.
विशेषतः आता आपण दे बळीचे प्रतिबद्दल प्रथेबद्दल बोलत असू तर आसाममध्ये जर जिथे आपण आता जे आहे देवता आहे तर तिथे आवर्जून रेड्याचा बळी आज एवढ्या आधुनिक काळात सुद्धा आज आपण असताना रेड्याचा बळी दिला जातो.
हां. हां.
मग हे तर याच्या पाठीमागे सुद्धा काही ना काहीतरी शास्त्रीय कारण आहेत त्याच्या त्याची एकंदरीत परंपरा आहेच, पौराणिक कथेचा एक भाग आहे. तर तो त्या त्या लोकांनी तशा पद्धतीचा वारसा परंपरेने जसा टिकून ठेवलेला आहे तो त्या पद्धतीने तिथे तो चालवला जातो.
बरोबर.
आपणही त्या पद्धतीने चालत आलेलो आहोत.
बरं. आणि दुसरा एक शेवटचा क्वेश्चन असा प्र प्रश्न असा आहे की लहान वयामध्ये तुम्ही सुद्धा बघितलेलं असेल ही परंपरा, ती आणि आत्ता याच्यामध्ये काय फरक आहे?
हा, पूर्वी लोकांमध्ये कसं होतं, लो सण प्रत्येक माणूस हा आपल्या शेतीशी निगडीत होता आणि त्यामुळे शेती व्यतिरिक्त अन्य दुसरं मोलमजुरी किंवा अन्य कोणत्याही नोकरी कामधंद्याशी संबंधित असं कोणी बांधिलकी अशी नव्हती.
हां.
त्यामुळे इथे आपल्या परंपरेनुसार चालत आलेला शेती आणि त्याच्याशी या तिथीनिमित्त लोक आवर्जून मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत होते, आजही उपस्थित राहतात.
हां.
परंतु इथे आता आपल्याला एक शेवटी पूर्वी श्रद्धाभावाने लोक आवर्जून पुढे येत होते, कामं करत होते. आता जाणीवपूर्वक आपल्याला एक त्या पद्धतीचं नियोजन करून द्यावं लागतं की आज हे तुम्ही करायचं आहे, उद्या हे तुम्ही करायचं आहे. आणि त्याप्रमाणे आज आपण त्यांचे नियोजन केलेलं आहे. वर्षभराच्या विविध तिथींचं वाढीने आपण नियोजन करण्यामागचं ते व्यवस्थितरित्या पार पाडावे हा त्यामागचा हेतू उद्देश आहे.
तर खूप खूप धन्यवाद. बघूया आता जाऊया आपण पुढच्या कार्यक्रमाला. टप करायला सुरुवात केली हो.
आपल्या गावचे सेक्रेटरी, पिशवी कुठे आहे तुमची? ह्याच्यात चणे कसे येणार? एवढी कशी एकट्याला वाटणी भेटणार आहे? हा, अशी बारीकशी पिशवी लागते.
आता जागा कुठे आम्हाला जागा करणार.
दाखव बोधे पायलीचा माप तुझा.
पायली दाखव बाबा,
अरे पायलीचा माप दाखव.
पायलीचा माप दाखव.
हा पा अरे हा अर्धाच देताय.
आणि अशी भरायची असते पूर्ण.
पायली पायलीचा माप आहे.
आमच्या निगडे गावाच्या खेमदेवाच्या देवळामध्ये चैतावलीचा कार्यक्रम होतो आणि प्रसाद म्हणून चणे हा वाटप करतात.
त्यांना गरम आहे, खाऊ नका डायरेक्ट.
नैवेद्य भाताचा असतो,
त्यांना गरम घालून का मग
बलिदान असतो.
मोठी घेतली का?
बस, मी नाही आता बोलणार.
तुम्ही काय सांगाल? हा
आम्ही हे आमच्या आणली बा, तुम्ही बघा की
मंडळी सर्व नैवेद्य घेऊन जातात आता.
काय झाली.
किती जण आहोत रे मंडळी? आहे नैवेद्य तो आता खाऊन आम्ही आता आपल्या आपापल्या घरी जाणार आहोत. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तसंच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्यातला बांधतो म्हणजे हा ह्याची पंचायत. अरे पण ह्यातली पंचायत, हा ह्याचा पंचायत रुमाल पण नाही.
धन्यवाद. ओके.
हम्म.
नको बस.
ते ती लोकांचे दुसऱ्या कोण. हे पाटील नाराज.